वैभव सुधाकर देवडे, संस्थापक अध्यक्ष, वसुंधरा सोशल फाउंडेशन. आता आपण जे उभा आहे ते आहे बोरी सणसर बायपास रोड. पाठीमागे दोन महिन्यापूर्वी आपण याच रस्त्यावरती व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेस हा हे ह्या रोडचं काम अतिशय निकृष्ट दर्जात झालं होतं आणि मग त्यावेळेस इथलं काम सन्माननीय सुर्वे साहेब, टिळेकर साहेब आणि गावातल्या काही लोकांनी इथलं काम हे जबरदस्तीने पाडलं. त्याच्यानंतर मग आम्ही माहितीच्या अधिकाराखाली सगळं सर्व माहिती मागवली. त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की इस्टिमेट हे काम आहे इस्टिमेटनुसार चार कोटी सत्तावन्न लाखाचं आणि इस्टिमेट अतिशय मोठ्या प्रमाणात या इस्टिमेटमध्ये खाडाखोड केलेलं आहे. आपण पाहू शकता एवढं इस्टिमेटमध्ये खाडाखोड चालत नाही. आणि आता जे आपण उभा आहे ह्या ब्रिजचं काम पाठीमागं दोन महिन्यापूर्वी, दोन ते तीन महिन्यापूर्वी पाडून हां आणि हेच रमेश पवार आहेत, यांनीच हे काम पाडलं होतं.
माझ्याकडे पण कॅमेरा दाखव, म्हणजे काय होईल, मीच पाडले.
आणि त्याच वेळेस ह्या काम आपण सुर्वे साहेब, मान्य सुर्वे साहेबांच्या म्हणण्यानुसार काम पाडलं होतं. आणि आता तुम्ही पाहू शकता, आता मी तुम्हाला दाखवतो पाडून काम. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि या कामाची बिलं सुद्धा काढलेली आहेत त्यांनी. तुम्ही पाहू शकता, म्हणजे भेंड्याचं काम सुद्धा पडत नाही दगड हाणल्यानंतर. पण हे बघा, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. कुठं मारा तुम्ही, हे बघा सहज पडते तुकडे,
बार नाही, काय नाही.
बार नाही काय नाही आणि फिनिशिंग नाही कुठल्याही कामाला.
स्टील वापरलं नाही, स्टील आहे,
आणि ह्या कामाची बिलं निघलेली आहेत. हे बघा,
पाऊस आला की वाहून जाईल.
वर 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 घेऊ, वर घेऊ, शंभर टक्के
स्टील वापरलं नाही.
हे बघा
वर घेऊ.
कुठेही मारा तुम्ही, म्हणजे फिनिशिंग नाही. पिशव्या पिशव्या देखील तशाच आहे अशा अडकलेल्या आहेत. हे बघा किती मोठे टपडे पडतायत. म्हणजे नुसती मातीच वापरली, माती तरी जास्त दिवस टिकून राहते, पण हे मातीपेक्षा डिसूळ काम
शासकीय अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचं लक्ष नाही कामावरती.
आहे का?
द्या की, म्हणा की.
प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही.
प्रशासनाचं लक्ष नाही आणि ह्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.
सगळे मिळून मिसळून
सन्माननीय
सगळ्यांचा मिली बघत आहे.
शासकीय अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. तसेच तिथं जे ब्लॉक आहेत त्या ब्लॉकच्या खाली पीसीसी आहे एस्टिमेट मध्ये, पण ह्या ब्लॉकच्या खाली कुठली कोणत्याही प्रकारचं ह्या ब्लॉकच्या खाली पीसीसी आहे, ह्याच्या खाली पीसीसी केलेलं नाही आणि तसेच त्याच प्रमाणात ब्लॉक बसवले आहेत. तसेच
ब्लॉक
पुढं जर आपण बघितलं तर त्या ब्लॉक तीन ते चार इंच खाली गेलेले आहेत.
हे बघा, ही ह्याच्या खाली गज नाही, त्या स्टील नाही, स्टील नाही त्यात.
बार बार पाहिजेत ना वर आपल्याला.
इकडे बघ. आता आमचे मित्र सन्माननीय मधुकरजी साहेब थोडस बोलतील.
बरोबर.
या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जात झालेलं आहे. या रोडमध्ये स्टील नाही अजिबात वापरलेलं, वॉल कंपाऊंडमध्ये स्टील वापरलेलं नाही. एवढा मोठा निधी या indapur तालुक्यामध्ये येतो, परंतु या टक्केवारीमुळे सगळे indapur तालुक्यातील सगळे कामं निकृष्ट होत चाललेले आहेत. त्यामुळे तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेचे पैशाची लूट चालली ते या ठिकाणी आपण थांबवले पाहिजे. हे बोरीतील काम सुद्धा अतिशय निकृष्ट झालेलं आहे. अधिकाऱ्यांना सुद्धा आपण या ठिकाणी वारंवार पत्रव्यवहार केला, त्यांचं सुद्धा या ठिकाणी लक्ष दिसून येत नाही. आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याच्या पुणे पुणे कार्यालयामार्फत सुद्धा त्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना माहितीचा अधिकार टाकलेला आहे, परंतु त्यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये एस्टिमेटमध्ये खाडाखोड केलेली आहे, याच्यामध्ये दिसून येतं.
बिल काढलेलं आहे, निकृष्ट कामाचे बिल काढलेलं.
त्यामुळं निकृष्ट कामाची बिलं या ठिकाणी काढलेले गेलेले आहेत आणि अतिशय काम असं या ठिकाणी खराब झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी या कामाची योग्यरित्या चौकशी नाही झाल्यास आम्ही या ठिकाणी पी डब्ल्यू डीच्या ऑफिस समोर पुण्यामधील या ठिकाणी उपोषण धरणार आहे आणि या कामाची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे आणि तरच पुढल्या कामाची बिलं काढली पाहिजेत आणि या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.
पुढचं काम हा पुढं स्टॉप स्टॉप पुढं जायचंय आपल्याला.
तिकडचं घे की आता.
स्टॉप केलंय का?
नाही. हा.
सगळ्याला मारून टाक.
नमस्कार, आपण त्याच कामावरती इथं आलेलो आहे आणि ज्यानंतर पुण्यामध्ये जाऊन आम्ही ज्यावेळेस तक्रार केली, तक्रार केल्यानंतर तिथं जी संरक्षण भिंत होती पूर्णपणे, तर ती निकृष्ट दर्जाची संरक्षण भिंत त्यांनी पाडण्याचं काम केलेलं आहे आणि पुरावा नष्ट करायचं काम यांचं चालू आहे अधिकाऱ्यांचं आणि कॉन्ट्रॅक्टरचं.
आलो पाच मिनिटं.
ह्यांचे खूप जवळचे लागे संबंध आहेत आणि हे जे काम झालेलं आहे आता, हे काम सुद्धा त्याच सिमेंटमध्ये बांधलेलं आहे. म्हणजे एखाद्या वेळेस माणूस दूध पोळल्यानंतर ताक फुकून सुद्धा पितं, एकदा दूध पोळलं, दोस दोनदा दूध पोळलं, तिसऱ्या वेळेस देखील त्या कॉन्ट्रॅक्टरने आणि अधिकाऱ्यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. याच्यामध्ये जबाबदार अधिकारी माननीय सुर्वे साहेब आहेत, टिळेकर साहेब आहेत आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरचं जे मेन आहेत ते आहेत पद्मिनी कंस्ट्रक्शनचे प्रोप्रायटर सन्माननीय अनिल देशमुख. आणि ह्याच्या पाठीमाग जो रस्ता आहे मेन सहा कोटीचा बो एकोणचाळीस फाटा ते शेळगाव, त्याचं जे प्रोप्रायटर आहेत ते आहेत परिमल कांबळे, त्यांच्या कंस्ट्रक्शनचं नाव आहे उन्नत कंस्ट्रक्शन. ह्या दोन्ही कॉन्ट्रॅक्टरने अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे आणि ह्या दोन्ही कॉन्ट्रॅक्टरचे जे अधिकारी आहेत ते सन्माननीय सुर सुर्वे साहेब आणि टिळेकर साहेब.
ते बी उकरून काम होतं खाली.
आता हे सुद्धा तुम्हाला मी काम दाखवतो की त्याच सिमेंटमध्ये किती बेकार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा काम हे बघा, हे टोपडं तर सहज निघते, हे आधीचंच काम आहे. हे बघा, आणि आता हे सुद्धा बघा, पुढे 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 बघ खाली
वर्ण पडलं.
हे बघा,
लयच हे काम हे होईल.
सहज पडतंय, सहज
नाही, वाहून जाणार ते, वाहून जाणार ते.
सहज पडतंय काम हे.
असं नाही होईल. हे दे वकील साहेबांना
थोडं थोडं लई.
पत्र पण
तिकडं असतं ना ते.
कोपऱ्यातून पडेल.
कुठे आहे बघा, कुठे
जास्त वेळ नको आता ह्यांना दे.
पद्मनी कन्स्ट्रक्शन यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं वर्कआउट केलं असल्यामुळे त्यांच्यावरती कायदेशीर जर पाहिले सर्व डॉक्युमेंट मिळालेले आहेत.
बरं का, इथं स्टील वापरलं, तारा ताराही झाले, तर तारा वापरले ते.
या डॉक्युमेंटच्या आधारे स्पष्टपणे दिसून येत आहे की या दोन्ही कामामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे.